लाडक्या बहिणींना पंधराशे कोटी रुपये कोण देणार? पंधराशे रुपये पंधराशे रुपये त्यांनी द्यायला लागले. रेग्युलर बरोबर येत आहे की नाही? येत आहे. हे पहिले सरकार पण देणार नाही, फक्त निवडणुकीपुरते करतील म्हणे. कशी काय म्हणजे आम्ही बसलो तिथे, तुम्ही तर आमच्या घरी बसाल, पैशाचं काय झालं? अजून कसे आले नाही? दिले आम्ही. गरीब माणसाला मदत केली. शेतकऱ्याला एक हजार रुपये महिना देतो आम्ही, अल्पभूधारक शेतकऱ्याला बारा हजार रुपये त्याच्या अकाउंटमध्ये देतोय. महिलांना आम्ही या योजनाचा लाभ या ठिकाणी दिलेला आहे. करतोय आम्ही या ठिकाणी सगळे. हे तुमच्यासाठी करतोय, गरिबासाठी करतोय. गरीब कुटुंब सुद्धा सर्वसामान्यांच्या बरोबरीमध्ये आलं पाहिजे. त्याला घर असलं पाहिजे, नळ असलं पाहिजे, पाणी असलं पाहिजे, राशन असलं पाहिजे, सगळ्या गोष्टी त्याच्याकडे असल्या पाहिजे. म्हणून सगळ्या या योजना माननीय मोदीजी आपले पंतप्रधान झाले, माननीय देवेंद्रजी आपले मुख्यमंत्री झाले राज्यामध्ये, म्हणून या योजना सुरू झालेल्या आहेत. अन्यथा यातली एकही योजना सुरू झाली नसती, एकही योजना सुरू झाली नसती. आणि त्याचाच भाग आता आमचे जे बांधकाम कारागीर आहेत, तुम्ही बघितलं तुमच्या घरी पेट्या आल्या असतील सामानाच्या, आल्या की नाही? आल्या. गमबूत पासून बॅटरी डोक्यावर लावायची पासून जे बांधकाम कामगार आहेत, जे कारागीर आहेत, त्यांच्याकडे जात आहेत, कामावर जात आहेत. जेवणाचा डबा एवढा मोठा स्टीलचा, रात्री जातोय मच्छर जातोय म्हणून मच्छरदाणी, सगळंच आहे, सगळं साहित्य सर्वच आहे त्याच्यामध्ये. आता कारागीर कामावर जातात, दुपारच्या वेळेला मध्यान्ह जेवण लागतं न्याहारीच्या वेळेला. आता घरपोच म्हणजे त्याच्या कामापर्यंत नोंदणी केली आपण की मी या कामावर काम करतोय, या बिल्डिंगवर काम करतोय, या रस्त्यावर काम करतोय, त्याला एकदम सकस अन्न, अतिशय पौष्टिक अन्न धान्य एवढा मोठा डबा हा त्याच्यापर्यंत नेऊन पोहोचवतो. गाडी जाते त्याच्यापर्यंत, त्याला पोहोचून देते, गरम जेवण त्याला त्या ठिकाणी देते. एवढी एवढी योजना कुठे सरकारने कुठे केली होती का? नव्हती केली. आता तुमच्या घरच्या माणसाला तुम्हाला त्या ठिकाणी जेवण सुद्धा त्या बांधकाम कामगाराला कामगाराला घरपोच त्या ठिकाणी दुपारच्या वेळेला त्याच्यापर्यंत नेऊन पोहोचवलं जातो. गाड्याच्या गाड्या पळताय, चला जेवणाची वेळ झाली जेवून घ्या. ते स्वप्नासारखं आहे सगळं. त्याचा विमा काढला गेलेला आहे, त्याला काही अपघात झाला तर त्याला मिळतात, त्याला घर बांधायला पाच लाख रुपयापर्यंत पैसे मिळत आहेत, आजारी पडला तर त्याला त्या ठिकाणी सगळा खर्च देखील केला जातोय. सगळ्या योजना सरकारने केलेल्या आहेत. प्रत्येक घटक समाजातला शेतमजूर, शेतकरी, कामगार, सगळे वृद्ध, महिला, तरुण सगळ्यांसाठी योजना आणलेल्या आहेत. निरनिराळ्या योजना आणलेल्या आहेत. आमच्या मुलींसाठी शिक्षणाची किती सोयी केलेल्या आहेत, किती सोयी केल्या आहेत, सगळं मोफत त्यांना त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं असं सरकार, एक जनकल्याणकारी सरकार आपल्या देशामध्ये, या राज्यामध्ये मोदीजींच्या रूपाने आलेलं आहे, देवेंद्रजींच्या रूपाने या ठिकाणी आलेलं आहे. आणि म्हणून या योजना सगळ्यांचा लाभ आपल्याला या ठिकाणी मिळतोय. आता त्याचाच एक भाग म्हणून हे भांडे वाटप या ठिकाणी आहे, त्याच्यामध्ये सगळं आहे. तुम्हाला माहिती नाही काय काय तर त्यांना उघडून दाखवायला पाहिजे होतं काय काय म्हणून.
माहिती आहे? आधी वाटप झालं तर माहिती असेल. शेजारी लोक मला तुला भेटलं, मला कसं काय नाही भेटलं? शेजारी मला मला नाही भेटलं, तुला कुठे भेटलं? तीच भांडे दाखवा. बघा, एवढा मोठा पिंपळ आहे इकडे ना माझ्याकडे, इकडे दाखवा. हे बघा, कढई, पोळ्या ठेवायचा डबा, हे छोटे मोठे चार पाच सहा डबे धान्य ठेवायला, त्या गुलाबजामुनसाठी वाट्या, हे ताटाचा सेट, सहा सहा ताटाचा सेट, हे सगळे भांड्याचं, छोट्या भांड्याचा सेट, मोठ्या भांड्याचा सेट, ग्लास, वाट्या, पाण्यासाठी जग, मसाल्याचे डबे. मध्ये बी खाली जरा हो. बायको म्हणली एवढे वाटतात घरी काही आणतात नाही. काय नाहीये, कुकर आहे, सगळं काही आहे त्याच्यामध्ये. म्हणजे केवढी काळजी आपली सरकारला, मोदीजींना केवढी काळजी असं बघितली की सगळं आणि सगळ्यांना. असं नाही की हे काय त्याचं काय, याचं काय त्याचं काय, हे काय कार्यक्रम एक नंबरचा कार्यक्रम. इतकं सुंदर शहर कोणत्याच नसेल, इतकं सुंदर शहर आपल्याला लागलं. सोनबर्डीतून गेले की नाही? सगळे गेले का? हात वर करा बरं, कोण कोण गेले? सगळे जाऊन आले. आता ट्रॅक केला तर पळायचा तो जाऊन बघा, दहा कोटी रुपये खर्च करून ट्रॅक केलेला आहे. किती सुंदर झाडं, किती सुंदर फुलझाडं, म्हणजे परदेशात असतं, युरोपमध्ये, अमेरिकेमध्ये, तसा आपण तो ट्रॅक त्या ठिकाणी केलेला आहे. इतका सुंदर ट्रॅक केलेला, सिंथेटिक ट्रॅक केलेला आहे चालायला, रबर लावलाय खाली, दहा कोटी रुपये आपण खर्च केले मुलांना पळायला. इतक्या चांगल्या व्यवस्था आपण केल्या. तुम्ही रस्त्याने जाता बघताय, इतके सुंदर झाडं लावले, फुलं आहेत आता पावसाळ्यामुळे फुलं कमी झाले, पण इतकं पळासकड्यापर्यंत त्याच्याही पुढे आपण लाईट लावले, झाडं लावले, बोदवड रोडला, भुसावळ रोडला पुलापर्यंत सगळीकडे गेले. त्याच्या पुढे तर तुमच्या त्या भागातही करतोय. आणि म्हणून मला वाटतं की अतिशय सुंदर असं जामनेर शहर आपण या ठिकाणी करतोय. पूर्वी आपल्याकडे दहा दिवसातून बारा दिवसातून पाणी यायचं, माहिती आहे का तुम्हाला? बारा दिवसातून, उन्हाळ्यामध्ये महिन्यातून एखाद दिवस पाणी यायचं. किती? एखाद दिवस महिन्यातून. आता पाणी बरोबर येतंय की नाही? कोणाला अपुरं पडतंय का पाणी? नाही. आता उलट तिसऱ्या दिवशी सोडलं म्हणजे नाही हो, चौथ्या दिवशी सोडा, तीन दिवस काय करता? दुसऱ्या दिवशी सोडलं म्हणजे नका नको, तिसऱ्या दिवशी सोडा. अतिशय शुद्ध पाणी, त्या बिसलेरी पाणी येतं ना बाटलमध्ये, त्याच्यापेक्षा शुद्ध पाणी सोनबर्डीमध्ये मशीन लावलं सगळं, त्यातून ते पाणी तुमच्या घरपोच त्या ठिकाणी पोहोचलं. प्रत्येकाच्या घरापर्यंत लाईट गेले, प्रत्येकाच्या घरापर्यंत आता रस्ते गेले. हे तुमच्या सोयीसाठी सगळं आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. याचं कारण हेच आहे की तुम्ही इतक्या वर्षापासून आम्हाला निवडून देत आहे. मला तर पस्तीस चाळीस वर्ष झाले मी कॉलेजमधून बाहेर पडलो तेव्हापासून तुम्ही मला निवडून देतात. पहिल्यांदा तुम्ही मला सरपंच केलं, मला सरपंच केलं तुम्ही नव्वद साली, एक्याण्णव साली, नंतर पंच्याण्णव साला, चौऱ्याण्णव सालापासून तुम्ही मला सात वेळा आमदार केलं. इतक्या वेळा आमदार विधानसभेमध्ये कोणीच नाही भाजपचा, इतक्या वेळा तुम्ही मला आमदार केला.